अ, नमस्कार मित्रांनो, अ, आज आपण एक नवीन विषय घेऊन आलेलो आहोत आणि आजचा विषय आहे वीज ग्राहकांचे अधिकार. अ, आपण दैनंदिन जीवनामध्ये भरपूर प्रमाणात विजेचा वापर करत असतो आणि वीज संबंधित आपल्या भरपूर समस्याही असतात. त्या समस्येचं निवारण कसं करावं, त्या अर्ज कुठे करावा, अर्ज कसा करावा, अर्ज केल्यावर त्याचा कालावधी काय असतो, अ, या गोष्टीचा आपल्याला कुठलाच नॉलेज नसतो. अ, त्याच विषयावर आपण बोलणार आहोत. वीज ग्राहकांना असे अनेक अधिकार असतात. अ, त्याच्यामध्ये एक एस ओ पी <clears throat> म्हणून एक परिपत्रक आहे शासनाचा. अ, त्याच्यामध्ये महावितरणाने सेवा वेळेत न दिल्यास द्यावयाच्या नुकसान भरपाई संदर्भात शासकीय परिपत्रक एस ओ पी म्हणून एक पत्रक आहे. अ, महावितरणाने सेवा वेळेत न दिल्यास घ्यावयाच्या नुकसान भरपाई संदर्भातील शासकीय परिपत्रक एस ओ पी मे वीस दोन हजार चो चौदाचा आहे. महाराष्ट्र शासन राजपत्र असाधारण भाग चार परिशिष्ट अमध्ये अ, महावितरणाने कृतीच्या मानांकनाची पूर्तता न केल्यामुळे ग्राहकांना द्यावयाची भरपाई. आता त्याच्यामध्ये तीन कॉलम ठेवलेले आहे. अ, पुरवठ्याचे कार्य व घटना, त्याचा मानांकन म्हणजे ते काम अर्ज दिल्यावर किती दिवसांना झाला पाहिजे आणि जर ते नाही झालं त्याच्यामध्ये कंझ्युमरला कस्टमरला महावितरणकडून अ, देय भरपाई म्हणजे नुकसान भरपाई पण दिली जाते, हे पण आपल्याला माहीत नाही. आता त्याच्यातला पहिला विषय असा आहे, नवीन विद्युत पुरवठा सुरू करणे. म्हणजे आपल्याला एखादा नवीन विद्युत अ, पुरवठा सुरू करायचा आहे तर आपण अर्ज दिला, समजा अर्ज सादर केल्याच्या तारखेपासून अर्जदाराच्या जागेची तपासणी पूर्ण करण्याचा कालावधी काय आहे, तर त्याचं मानांकन हे अ, सात दिवस हा शहरी भागात आहे, अ, सात दिवस नगरी क्षेत्रासाठी ठरलेला आहे आणि दहा दिवस हा ग्रामीण क्षेत्रासाठी ठरलेला आहे. म्हणजे अर्ज सादर केल्यावर नवीन विद्युत पुरवठा सुरू करण्याचा अर्ज दिला, त्याच्यानंतर सात दिवसात शहरात आणि सात दिवसात नगरी क्षेत्र आणि ग्रामीण क्षेत्रामध्ये दहा दिवसाच्या आत अ, अर्जदारने की अर्ज सादर केलेल्या तारखेपासून अर्जदाराच्या जागेची तपासणी पूर्ण करण्याचा हा कालावधी आहे. आणि जर याच्यामध्ये महावितरणाकडून जर विलंब झाला तर त्यांना देय भरपाई म्हणून शंभर रुपये प्रति आठवड्यास किंवा त्या भागास देणे गरजेचं आहे. अ, त्याच्याचमध्ये अ, दोन नंबरमध्ये अजून एक दाखवलेला आहे की बा अर्ज सादर केल्याच्या तारखेपासून अर्जदाराने करावयाच्या खर्चासंबंधित त्याला कळवण्याचा कालावधी. आता याच्यामध्ये दुसऱ्यामध्ये असं दाखवलेलं आहे की बा नवीन विद्युत पुरवठा सुरू करण्यासाठी आपण अर्ज दिला, त्याच्यामध्ये अर्ज सादर केल्याच्या तारखेपासून अर्जदाराने करावयाच्या खर्चासंबंधित त्याला कळवण्याचा कालावधी, म्हणजे त्याला कोटेशनचा विषय आलेला आहे. अ, कोटेशन किती लागणार मीटरला, त्यांची फीज वगैरे काय आहे आणि इतर काही चार्जेस असतील तर ते कळवणे म्हणजे अनिवार्य आहे. त्याचाही एक मानांकन कालावधी ठरवून दिलेला आहे. अ, पंधरा दिवसासाठी हा शहरी भागात आहे.
त्याच्यामध्ये अजून एक अस्तित्वात असलेल्या जाळ्यामधून जोडणी घ्यायची असेल तर, आता अस्तित्वात असलेल्या जाळ्यामधून जोडणी घ्यायची म्हणजे जर आपण एखादा कनेक्शनसाठी अर्ज केला महावितरणाला आणि जवळपास कुठे एक पोल वगैरे असेल त्याच्यातून जर आपल्याला घ्यायचं असलं तर त्याचाही एक कालावधी आहे. नगरी क्षेत्रासाठी ते पंधरा दिवसाच्या आत ते झाला पाहिजे आणि ग्रामीण क्षेत्रामध्ये वीस दिवसाच्या आत ते कनेक्शन मिळाला पाहिजे. आणि वितरण मेनचा विस्तार किंवा वाढ करायची असेल तर नवीन विद्युत पुरवठा सुरू करण्यासाठी आपण अर्ज दिला, त्याच्यामध्ये वितरण मेनचा विस्तार किंवा वाढ करायची असेल तर याच्यामध्ये जर काही पोल वगैरे लांब असले किंवा काही समस्या असली, जर दुरून दुरून केबल पडत असेल तर त्याच्या निवारणासाठी हा तीस दिवसाचा कालावधी पण याच्यामध्ये दिलेला आहे आणि कंपल्सरी आहे शहरी, नगरी आणि ग्रामीणसाठी. आणि या तिन्ही गोष्टीसाठी जर विलंब होत असेल, पहिली गोष्ट अर्ज सादर केल्याच्या तारखेपासून अर्जदाराने करायच्या खर्चासंबंधित म्हणजे को कोटेशनाबाबत कळवण्यासाठी, दुसरा अस्तित्वात असलेल्या जाळ्यामधून जोडणी घ्यायची असेल तर, आणि तिसरा वितरण मेन्स वितरण किंवा वाढ करायची असेल तर, या तिन्ही विषयाचा कालावधी याच्यामध्ये तीस दिवसाचा दिलेला आहे. या कालावधीमध्ये जर विलंब झाला तर महावितरणाला कस्टमरला देय भरपाई म्हणून शंभर रुपये विलंब प्रति आठवड्यास किंवा त्या भागास देणे गरजेचं आहे. आता क मध्ये एक अजून मेन्शन केलेलं आहे याच्यामध्येच, याचाच एक भाग आहे. अर्जदाराने ग्राहकधिष्ठ वितरण सुविधा मागितल्यास अर्ज सादर केल्याच्या तारखेपासून अर्जदाराने करावयाच्या खर्चासंबंधित त्याला कळवण्याचा कालावधी हा तीस दिवसाचा आहे. क तीनमध्ये एक दाखवलेला आहे, परिपूर्ण अर्ज सादर झाल्यापासून अकरा आकाराचा भरणा केल्यानंतर पुरवठा करावयाचा कालावधी, म्हणजे कोटेशनची माहिती मिळाल्यावर आपण ते भरणा केलं तर आता पुरवठा कधी होणार याचा पण एक कालावधी आहे, ते याच्यामध्ये दाखवलेलं आहे. अस्तित्वात असलेल्या विद्युत जाळ्यातून पुरवठा करायचा असल्यास एक महिन्याच्या आत तो कनेक्शन मिळणे ग- आवश्यक आहे. वितरण मेन्स विस्तार किंवा वाढ करायची असल्यास त्याच्यासाठी तीन महिन्याचा कालावधी आहे. आणि वितरण यंत्रणेचा भाग असलेले नवीन उपकेंद्र सुरू करायची गरज असल्यास किंवा आता तिथं क सुविधा नसेल अवेलेबल, पोल वगैरे अवेलेबल नसेल, लांब असेल तर फॉर एक्झाम्पल डी पी वगैरे असते आपली, तशाला तशातला एक भाग आहे. तर वितरण यंत्रणेचा भाग असलेला नवीन उपकेंद्र सुरू करायची गरज असल्यास, म्हणजे उपकेंद्र सुरू करण्याची गरज पडली तर ते कालावधी एक वर्षासाठी आहे. आणि याच्यामध्ये विलंब झाला आहे सेवा देताना कस्टमरला तर शंभर रुपये विलंब प्रति आठवडा किंवा त्या भागास महावितरणाला हे नुकसान भरपाई देणे गरजेचं आहे.
हा विषय होता आपला नवीन विद्युत पुरवठा सुरू करण्याबाबतचा, जे आपण अर्ज सादर करतो कनेक्शन घेण्यासाठी, त्याच्यानंतर त्याचा कोटेशन, तिथं सुविधेसाठी पोल जवळपास अवेलेबल आहे का नाही किंवा लांब आहे किंवा डी पी वगैरे लावा लागेल, या सर्व गोष्टींचा याच्यामध्ये माहिती दिलेली आहे आणि त्याचा कालावधी दिलेला आहे, त्याचा प्रोसेस काय आहे आणि कस्टमरला किती दिवसाच्या आत त्याचा म्हणजे सर्व्हिस भेटली पाहिजे आणि त्या सर्व्हिसमध्ये जर विलंब होत असेल तर देय भरपाई म्हणून पण इथं कस्टमरला महावितरणकडून नुकसान भरपाई मिळते. एक अत्यंत महत्त्वाची माहिती आहे, तरी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघून माहितीचा अवश्य लाभ घ्या आणि अशाच चांगल्या माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि आता याचा दुसरा भाग आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आणि तो आहे विद्युत पुरवठा पूर्ववत करण्याबाबतचा. तो व्हिडिओ आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत याची माहिती. ठीक आहे, धन्यवाद.